कुंभ राशि सहा जानेवारी दोन हजार सव्वीस दैनिक राशिभविष्य. गणपती बाप्पाचा गुप्त पण मोठा आशीर्वाद मिळणार. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस कुंभराशीच्या लोकांसाठी वरवर पाहता साधा, शांत आणि नेहमीसारखा वाटणारा असू शकतो, पण या दिवसामागे दडलेली ऊर्जा अतिशय खोल आणि परिणामकारक आहे. आज ग्रहस्थिती अशा प्रकारे कार्यरत आहे की तुमच्या आयुष्यात चालू असलेल्या अदृश्य संघर्षांना एक नवी दिशा मिळणार आहे. गेल्या काही काळापासून मनात साठलेली अस्वस्थता, प्रश्नचिन्ह आणि थकवा आज हळूहळू निवळायला सुरुवात होईल. गणपती बाप्पाचा गुप्तपण मोठा आशीर्वाद आज तुमच्यावर कार्य करत आहे, जो कोणत्याही गाजावाजाविना पण अचूक वेळी तुमचं रक्षण करणार आहे. आजचा दिवस तुम्हाला शिकवेल की देवाची कृपा नेहमीच आवाज करून येत नाही, कधी ती शांतपणे आयुष्याचा प्रवाह बदलते. एक. आजचा गुप्त दैवी संकेत. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कुंभ राशीवर गणपती बाप्पाची कृपा अत्यंत सूक्ष्म पण प्रभावी स्वरूपात कार्यरत राहील. आज कोणतीही मोठी घोषणा, चमत्कार किंवा अचानक घडणारी घटना दिसणार नाही, मात्र आतून परिस्थिती तुमच्या बाजूने वळू लागलेली असेल. ज्या ठिकाणी गेल्या काही काळापासून अडथळे, विलंब किंवा निराशा होती, तिथे आज हळूहळू गती निर्माण होईल. विशेष म्हणजे हा बदल तुम्हाला लगेच जाणवणार नाही, पण पुढील काही दिवसात त्याचे ठळक परिणाम दिसू लागतील. गणपती बाप्पा आज तुम्हाला अडचणीतून बाहेर काढतील, पण अशा प्रकारे की लोकांना वाटेल हे सर्व नैसर्गिकरित्या घडलं आहे. दोन. मानसिक स्थिती आणि अंतर्गत बदल. आज कुंभराशीच्या लोकांच्या मनात खोल विचारांची गर्दी असेल. भूतकाळातील काही प्रसंग, व्यक्ती किंवा निर्णय वारंवार आठवतील, पण हा विचारांचा गोंधळ नसून आत्मपरीक्षणाची प्रक्रिया आहे. आज तुम्हाला स्वतःच्या चुका, ताकद आणि मर्यादा स्पष्टपणे दिसतील. काही लोक आज एक महत्त्वाचा मानसिक निर्णय घेतील, जो भविष्यातील आयुष्याची दिशा ठरवेल. भावनिकदृष्ट्या थोडी अस्वस्थता जाणवेल, पण ही अस्वस्थता तुम्हाला आतून अधिक मजबूत बनवणारी ठरेल. आज मन शांत ठेवलं तर अंतप्रेरणा अचूक मार्ग दाखवेल. तीन. आर्थिक स्थिती आणि अचानक फायदा. आज आर्थिक बाबतीत लहानपण निर्णायक बदल घडण्याची शक्यता आहे. पूर्वी केलेल्या प्रयत्नांचे फळ आज अप्रत्यक्षपणे मिळू शकते. एखादा खर्च जो होणार होता तो टळू शकतो किंवा एखादा अडलेला व्यवहार पुन्हा सुरू होऊ शकतो. काही लोकांना आज पैशांबाबत चांगली बातमी मिळू शकते, पण ती लगेच प्रत्यक्ष लाभात बदलणार नाही. हा आर्थिक संकेत भविष्यातील स्थैर्याचा पाया घालणारा असेल. आज अनावश्यक खर्च टाळला तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद अधिक प्रभावी ठरेल. चार. नोकरी आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्या कुंभराशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत संवेदनशील आहे. कामात चुका टाळणे महत्त्वाचे आहे, कारण वरिष्ठांचे तुमच्यावर लक्ष आहे. मात्र घाबरण्याची गरज नाही, कारण आज गुप्तपणे तुमच्या पाठीशी एक प्रभावी व्यक्ती उभी राहण्याची शक्यता आहे.
व्यवसाय करणाऱ्यांसाठी आज संयम आणि दूरदृष्टी आवश्यक आहे. आज घेतलेला एखादा निर्णय लगेच फायदा देणार नाही, पण पुढील काही आठवड्यात मोठा बदल घडवेल. कोणतीही घाई केली तर लाभाऐवजी विलंब निर्माण होऊ शकतो. पाच. कौटुंबिक वातावरण आणि घरातील संकेत. आज घरातील वातावरण बाहेरून शांत वाटेल, पण आतून काही दडलेले भाव आणि विषय हालचाल करत असतील. घरातील एखाद्या सदस्याची चिंता गेल्या काही दिवसांपासून तुमच्या मनावर ओझं टाकत होती, त्यावर आज काहीसा दिलासा मिळू शकतो. वडीलधारी व्यक्तीचा सल्ला किंवा अनुभव आज अत्यंत महत्त्वाचा ठरेल. काही कुंभराशीच्या लोकांना आज घरासंबंधी एखादा जुना निर्णय पुन्हा विचारात घ्यावा लागेल. घरामध्ये संयम ठेवल्यास वाद टळतील आणि गणपती बाप्पाची कृपा घरावर टिकून राहील. सहा. प्रेम, विवाह आणि भावनिक नातेसंबंध. प्रेमसंबंधात आज भावना अधिक तीव्र असतील. लहान शब्दांमुळे मोठा गैरसमज निर्माण होऊ शकतो, म्हणून संवाद अत्यंत जपून ठेवणे आवश्यक आहे. विवाहित लोकांसाठी आज जोडीदाराच्या मनातील काही न बोललेली भावना समोर येऊ शकते. ती टीका वाटू शकते, पण त्यामागे काळजी दडलेली असेल. अविवाहित लोकांसाठी आज एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण निर्माण होईल, पण लगेच निर्णय घेऊ नये. आज भावनांवर नियंत्रण ठेवले तर नात्यांमध्ये स्थैर्य येईल. सात. आरोग्य, थकवा आणि मानसिक ऊर्जा. आज शारीरिक आरोग्य फारसं बिघडणार नाही, पण मानसिक थकवा प्रकर्षाने जाणवेल. सतत विचार करणे, भविष्याची चिंता आणि जबाबदाऱ्यांचा ताण यामुळे डोके जड होऊ शकते. झोप अपुरी होण्याची शक्यता आहे. आज पाणी जास्त प्या आणि थोडा वेळ शांततेत घालवा. शरीरापेक्षा मनाला विश्रांती देणं आज अधिक गरजेचे आहे. ध्यान किंवा शांत बसणे आज उपयोगी ठरेल. आठ. गुप्त शत्रू, सावधगिरी आणि अंतर्गत संरक्षण. आज कुंभराशीच्या लोकांनी अतिशय सावध राहणे आवश्यक आहे. काही लोक तुमच्या यशावर लक्ष ठेवून असू शकतात. ते उघड विरोध करणार नाहीत, पण मनातून नुकसान करण्याचा विचार असू शकतो. आज कोणालाही तुमच्या पुढील योजना सांगू नका. महत्त्वाचे निर्णय, कागदपत्रे किंवा व्यवहार स्वतः तपासून घ्या. विशेष म्हणजे आज गणपती बाप्पाचे अदृश्य संरक्षण तुमच्यासोबत आहे, त्यामुळे मोठे नुकसान टळेल, पण सावधपणा आवश्यक आहे. नऊ. आजचा उपाय, संकेत आणि भविष्यासाठी संदेश. आजचा दिवस एक आध्यात्मिक संदेश घेऊन आलेला आहे. घाई, अहंकार आणि हट्ट टाळा. मनात एखादी इच्छा असेल तर ती कोणालाही न सांगता फक्त मनात ठेवा. आज दिलेला छोटासा दान, मदत किंवा सद्भावना भविष्यात मोठं फळ देईल. गणपती बाप्पा आज तुमच्या नशिबात काहीतरी हलकं पण दीर्घकालीन बदल लिहून ठेवत आहेत. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस कुंभराशीच्या लोकांसाठी अंतर्मुख करणारा, सावध करणारा आणि आशा देणारा आहे. आज तुम्हाला मोठे यश, अचानक चमत्कार किंवा उघड लाभ दिसणार नाहीत, पण जे टळेल, जे वाचेल आणि जे योग्य दिशेने वळेल तेच या दिवसाचे खरे फळ असेल. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आज तुम्हाला चुकीच्या निर्णयांपासून, चुकीच्या लोकांपासून आणि अनावश्यक अडचणींपासून वाचवणार आहे. संयम, श्रद्धा आणि शांत विचार ठेवले तर आजचा दिवस भविष्यातील मोठ्या बदलांची नांदी ठरेल. हा दिवस लक्षात ठेवावा असा आहे, कारण आज नशीब शांतपणे तुमच्या बाजूने वळायला सुरुवात करत आहे.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.